ओम साईराम मैत्रिणींनो, Jayshree fashion hub मध्ये मी जयश्री आपल्या सर्वांचं स्वागत करते आणि आज आपण एक बोटनेक डिझाईन बघणार आहोत. याच्यासाठी टोटल उंची घेतलेली आहे 15.5 इंच, शोल्डर अंगावरून मेजरमेंट आहे 14.5 इंच, तर 14.5च्या अर्धे घेतलेले आहेत 7.25 इंच, मुंडाखोली घेतली आहे 7 इंच आणि या पद्धतीने लाईन बनवून बॉक्स बनवून घ्यायचा आणि कोण्यातून 1 इंच घेऊन बॅक मुंड्याचा शेप आपल्याला द्यायचा आहे. तर इथे मुंड्याकडच्या बाजूला आपल्याला अर्धा इंचाचा स्लोप देऊन घ्यायचा आहे, बोटनेक आहे त्यामुळे. आणि मुंड्याकडच्या बाजूनेच आपल्याला शोल्डर पट्टी 2.5 इंच तयार हवी आहे, तर 3.25 वरती मार्क करायचा आहे, अर्धा इंच हात जोडायला आणि पाव इंच गळ्याकडे जोडायला आणि पुढे राहील ती गळा रुंदी राहील. आता गळा उंचीचं मेजरमेंट आहे ते आहे 11.5 इंच. खालच्या बाजूनी गळा रुंदी जेवढी वरती आहे तेवढीच घ्यायची आहे. 4.25 वरती आलेली आहे गळा रुंदी, खाली पण 4.25 घेतली. आणि व्ही शेप आपण यामध्ये करणार आहोत, तर याच्यासाठी बघा व्ही शेपमध्ये काही जण डायरेक्ट तिरकी लाईन घेतात आणि गळा कट करतात, पण असं करायचं नाही आहे, यामुळे गळ्याचा प्रॉपर शेप येत नाही. तर व्ही शेप येण्यासाठी बघा या पद्धतीने आपल्याला कर्व शेप देऊन घ्यायचा असतो की ज्यामुळे आपला व्ही शेप प्रॉपर दिसतो. आता कमरेकडच्या बाजूने अर्धा इंच वरती घ्यायचं आणि तिरकी लाईन देऊन घ्यायची आहे. कमरेचं मेजरमेंट आहे 34, 34चा चौथा भाग येतो 8.5, 8.5मध्ये 1 इंच खालच्या टक्ससाठी मिळवायचं, 9.5 वरती मार्क करून तिथून टेप दुमडून आपल्याला टक्स मार्किंग करायचं आहे. आणि बाहेरच्या बाजूला 1.5 ते 2 इंच तुम्ही मार्जिन तुमच्या ह्याच्यावाईज ठेवू शकता. तुम्हाला 1.5 इंच हवा असेल तर 1.5 इंच ठेवा किंवा 2 हवा असेल तर 2 ठेवा. आता आपण इथे गळा कट करून घेणार आहोत, शोल्डर स्लोप कट करून घेणार आहे आणि बाहेरच्या बाजूचा जो एक्स्ट्रा पोर्शन बघा ज्या लाईन्स ड्रॉ केला त्याच्यावरून आपण हे सर्व कट करून घेणार आहे. कमरेचा नॉच वगैरे देऊन घ्यायचा. यानंतर आपल्याला मेन फॅब्रिक आहे ते सरळचा भाग वरती ठेवला, त्याच्यावरती अस्तर ठेवलं आणि मधलं अंतर मोजून घ्यायचं आहे. आपण 4.25 ठेवलं होतं तर दोन्ही बाजूचं 4.25च यायला हवं. आणि वरून 2.5 इंचावर बघा या पद्धतीने मी नॉट्स ठेवलेले आहेत दोन्ही बाजूला आणि इथे आपल्याला पाव इंचाचं मार्जिन घेऊन टीप देऊन घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने टीप दिल्यामुळे आपल्या नॉट्स पण आतमध्ये जातील, कुठेही वरून दिसणार नाहीत आणि फिनिशिंग खूप छान येईल. तर या पद्धतीने सर्व गळा आपल्याला नॉचेस देऊन घ्यायचे आणि त्यानंतर अस्तरचा भाग आहे तो आतल्या बाजूला पलटायचा आहे. पलटण्यापूर्वी नखाने व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं आणि मग पलटायचा. त्यानंतर ब्लाऊजला आपल्याला गळ्याला काठाची टीप देऊन घ्यायची आहे.
खूप सुंदर असा हा ब्लाऊजचा डिझाईन म्हणजे ब्लाऊजचे शेप आपल्याला तयार होणार आहे. तर बघा, यानंतर मेन फॅब्रिक आणि अस्तर आपल्याला हे एकमेकांना जोडून घ्यायचं आहे. मोठी पाचची टीप देऊन एक्स्ट्राचं कापड आहे ते पूर्ण कट करून घ्यायचं आहे. आणि यानंतर जिथे आपण पाठीमागे टक्सचं मार्किंग केलं होतं, नॉच दिला होता, तिथे आपल्याला नॉच दिला आहे तिथे टक्स देऊन घ्यायचं आहे. दोन्ही बाजूला अर्धा अर्धा इंच घ्यायचं आणि टक्स देऊन घ्यायचा. यानंतर आपल्याला पाठीची पट्टी जोडून घ्यायची आहे. पाठीची पट्टी जोडण्यासाठी आपल्याला साधारण 1.5 ते 2 इंचाची पट्टी घ्यायची आहे. डबल देणार असाल तर 2.5 इंचांची घ्या आणि सिंगल देणार असाल तर 1.5 ते 1.5 इंचाची पट्टी पुरेशी होते. तर या पद्धतीने पट्टी आपण इथे जोडून घेणार आहोत आपल्या कमरेवरती आणि मोठ्या आतमध्ये प्रेस केल्यावर मोठी पाचची टीप द्यायची आहे. तर यानंतर आता आपण या ब्लाऊजला लेस लावून घेणार आहोत, कारण जेव्हा आपण लेस लावतो तेव्हा ब्लाऊजचा लुक खूपच सुंदर होतो. त्यामुळे फक्त लेस जरी लावली तरी खूप छान असा ब्लाऊज आपला इथे दिसणार आहे. व्हाईटमध्ये डिझाईन आहे त्याच्यावर, म्हणून मग मी ते व्हाईट कलरमध्येच आपण लेस लावून घेतलेली आहे. तर बघा, यानंतर आपल्याला नॉट्स बनवायचे आहेत. नॉट्ससुद्धा खूप सुंदर आहेत, अगदी कमीत कमी वेळेमध्ये आणि अगदी अट्रॅक्टिव्ह लुक देणारे आहेत. तर बघा, या पद्धतीने आपण एक चौकोनी फॅब्रिक घ्यायचा आहे. तुम्हाला मोठी हवी असेल तर मोठा चौकोन घ्या 5 बाय 5चा, छोटी हवी असेल तर 4 बाय 4चा, 3 बाय 3चा चौकोन तुम्ही घेऊ शकता. आणि यामध्ये ट्रँगलमध्ये दुमडून त्याच्यावरती आपल्याला लेस लावून घ्यायची. आणि बघा, दोन्ही पोर्शन या पद्धतीने तयार करून आपण नॉट्सला जोडून घ्यायचं आहे ट्रँगल शेपमध्ये. या पद्धतीने आपली ही डिझाईन बोटनेकची तयार झालेली आहे. ही डिझाईन खूप छान सुंदर अशी फिटिंगला सुद्धा आलेली आहे. तुम्ही सुद्धा ही डिझाईन नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक जरूर करा. त्याचबरोबर पहिल्यांदाच व्हिडिओ बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनही प्रेस करा.